नमस्कार, Karjat Live मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण आलेलो आहेत कर्जत तालुक्यातील ऐनाची वाडी येथे आणि येथील वाघ साहेब यांनी MPSC परीक्षेमधून 15वा रँक ST कॅटेगरीमधून मिळवला आहे. तर त्यांच्या संघर्षाबद्दल आपण त्यांना स्वतःच विचारूया. साहेब, तुम्ही काय सांगू शकाल? तुम्ही आता ह्या पदापर्यंत तुम्ही पोहोचल्यात, तर तुमच्या संघर्षाबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
संघर्षाबद्दल म्हणजेच मी 2019 पासून MPSC परीक्षा सुरू केली. त्याच्या अगोदर मी 2016, 17, 18 असं 3 वर्ष मी पोलीस भरती करत होतो. त्याच्यामध्ये मला अपयश आलं. त्यानंतर मी 2019 पासून MPSC परीक्षेकडे वळलो. त्यानंतर 2019ची मी परीक्षा नाही दिली, कारण अभ्यास नव्हता त्यामुळे. 2020 आणि 21ची मी पूर्वपरीक्षा दिली राज्यसेवेची, तर ती पूर्वपरीक्षा मी नापास झालो. त्याच्यानंतर मी 2022 आणि 23ची राज्यसेवेची पूर्वपरीक्षा पास झालो, परंतु मुख्य परीक्षा माझी नाही निघाली, म्हणजे मुख्य परीक्षा नापास झालो. आणि त्यानंतर 2024ची जी आहे राज्यसेवेची परीक्षा, मी पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत ही पास होऊन महाराष्ट्रातून ST कॅटेगरीमधून 15वा रँक आलेला आहे आणि त्यामध्ये माझी अधिकारी या पदासाठी निवड झालेली आहे. हा संघर्ष इतका काही म्हणजे म्हटलं तर तितका सोपा नव्हता, कारण 2022ची जी PSIची परीक्षा होती, ती पूर्व आणि मुख्य परीक्षा मी पास झालेलो, परंतु फिजिकलला माझा पाय मोडला, म्हणजे पाय फ्रॅक्चर झाला. त्याच्यामुळं मग तो क्षण म्हणजे ज्यावेळेस प्रत्यक्ष शारीरिक जी चाचणी असते आयोगाकडून, MPSC कडून जी घेतली जाते, त्या ठिकाणी ज्यावेळेस म्हणजे 800 मीटरची रनिंग असते त्यावेळेस त्या ठिकाणी प्रत्यक्ष ग्राउंडवर जेव्हा ह्या पद्धतीनं सिच्युएशन होते, तर तो क्षण नक्कीच हे असतोय. कारण म्हणजे जेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टी मिळत, मग आपल्याला आपलं स्वप्न जे आहे ते स्वप्न साकार होण्याच्या मार्गावर असते आणि ते काही क्षणामध्ये ह्या पद्धतीनं ते आपल्या समोरून, आपल्या डोळ्यासमोरून ते जातंय म्हणजे, तर मग तो क्षण थोडासा माझ्या आयुष्यात म्हणजे खूप संघर्षाचा होता तो काळ. कारण नंतर ऑपरेशन करावं लागलं, 2 महिने मला बेडवर राहावं लागलं. परंतु नंतर खूप काही महाराष्ट्रातील अनेक म्हणजे मित्र, त्या तसेच संघटना आणि विद्यार्थी यांनी आर्थिक स्वरूपात तसेच मला फोन करून म्हणजे आम्ही तुझ्यासोबत आहोत ह्या गोष्टी त्यांनी मला सांगितल्या. तर मग ते पुन्हा उभारी घ्यायला मला तिथून मदत झाली.
त्यानंतर माझे कुटुंब, सगळं माझं कुटुंब माझ्यासोबत ह्या प्रवासामध्ये राहिलं. माझी पत्नी आहे, तर पत्नीचा कायम सोबत माझा सपोर्ट राहिला. त्याच्यानंतर पुंडलिक कंटे सर म्हणून आहेत, ते मला जवळपास 10वीपासून त्यांचा मला सपोर्ट करतायत. मग ते आर्थिक असो किंवा इतर कोणत्याही बाबतीत, मग त्यांचा कायम सपोर्ट राहिलेला आहे. त्यानंतर 2024ची जेव्हा मी पूर्वपरीक्षा, राज्यसेवा पूर्वपरीक्षा पास झालो, तेव्हा मी मग नंतर पुण्याला गेलो. पुण्याला या टार्टी म्हणून संस्था आहे, त्याच्याकडून शिष्यवृत्ती भेटते प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये आणि त्यांच्याच माध्यमातून क्लास भेटतायत. तर मग त्या संस्थेचा पण खूप महत्त्वाचा वाटा आहे, कारण मला त्या ठिकाणी पुण्याला जायला मिळालं त्या संस्थेच्या माध्यमातून, त्या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून. त्या ठिकाणी मला क्लास भेटले. क्लास भेटल्यानंतर तिथे एक सर भेटले, दिलीप खाटेकर सर म्हणून आहे स्टेप अप अकॅडमीचे. त्यांचं खूप मोलाचं मार्गदर्शन भेटलं ह्या प्रवासामध्ये, मुख्य परीक्षेमध्ये स्पेशली, कारण त्यांनी मला पर्सनली वेळ दिला, पर्सनली गायडन्स केला की कोणत्या पद्धतीने पुण्याला गेल्यानंतर मला खूप काही गोष्टी समजल्या की म्हणजे ज्या घरी राहून आपल्याला समजत नाही आहे, तर त्या ठिकाणी मला समजल्या स्पर्धा किती आहे, महत्त्वाचं की कॉम्पिटिशन या क्षेत्रामध्ये किती आहे, त्या गोष्टी मग आपण कुठं आहे ते हे कळतंय. त्यानंतर टेस्ट सिरीज असणं किंवा मग नोट्स मेकिंग असतं, ह्या सगळ्या गेल्यानंतर म्हणजे ज्या टेस्ट सिरीज आहेत तर त्या टेस्ट सिरीजचा फायदा खूप होतोय. PYQचं महत्त्व, त्या त्या गोष्टी म्हणजे मागचे झालेले पेपर MPSCचे, त्या त्या गोष्टींचं खूप महत्त्व असतंय कोणतीही परीक्षा पास व्हायला, कारण ती परीक्षा अगोदर आपल्याला समजून घ्यावी लागते की त्या परीक्षेची डिमांड काय आहे. मग ती जर समजा MPSCची परीक्षा तुम्ही देत असाल तर मग ती तुम्ही मग त्या गोष्टी समजून घ्यायला पाहिजे की म्हणजे परीक्षा प्रश्न कसे विचारले जात आहेत, त्या परीक्षेची डिमांड काय आहे, कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारले जात आहेत. तर ह्या गोष्टी जेव्हा आपल्याला समजत आहेत तर मग ते सोपं जात आहे की तुमचा रिझल्ट येणं. कारण कोणत्याही परीक्षेचा रिझल्ट आणायचा असेल तर त्या परीक्षेची डिमांड अगोदर समजून घ्यावी लागते. मग ती डिमांड एकदा समजली का मग ते परीक्षा आपल्याला पास होणं सोपं जातंय, असं ह्या पद्धतीनं. त्यानंतर आई वडिलांचा खूप सपोर्ट राहिला मला, पत्नीचा खूप सपोर्ट राहिला, कारण पत्नी शिवण क्लास कर, शिवण म्हणजे मशीन आहे तिथे कपडे शिवत होती, त्याच्या माध्यमातून मला आर्थिक मदत मिळत होती. वडिलांचा खूप सपोर्ट राहिला, कारण वडिलांनी सगळं घरचं सांभाळलं, त्याच्यामुळं मला अभ्यासाला तितका वेळ मिळाला. बारका भाऊ आहे, तर त्यांनी आर्थिक सपोर्ट पण त्यांनी पण खूप चांगली मदत केली. म्हणजे ह्या सगळ्यांची सोबत होती, सगळी फॅमिली, सगळे मित्र, सगळी सोबत होती. त्यामुळे इथपर्यंतचा हा प्रवास माझा सहजरित्या हे जे इथपर्यंत मी पोचलो. कारण एकट्याला कधीच हे नाही होत, म्हणजे काय एखादा प्रवास पार करणं.
बरोबर.
हो, तर सर्वांची सोबत होती तेव्हाच इथपर्यंत पोचलो.
तर त्यांनी ह्या आपल्या संघर्षाबद्दल सर्व मांडलंय आणि जे संघर्ष त्यांनी केलं आणि त्या संघर्षातून ते उभे राहिलेत आणि कशा पद्धतीने त्यांनी संघर्ष केला आणि कशा पद्धतीने ते उभे राहिलेत आणि आज त्या या पदापर्यंत पोहोचण्याचं त्यांनी जे धाडस दाखवलंय ते एक मोलाचं कामगिरी त्यांनी बजावली आहे. कर्जत लाईव्हसाठी कॅमेरामॅन नितीन पारधीसह रामदास माली, कर्जत.